म्हणलाय काय?
महाराजांना जाऊन सांगा बाहेर आम्ही आलोय.
काय सांगतो की एवढं आम्हाला काय घेणं. आम्ही आलोय.
आम्ही आलोय. माझे डोळे काय झालेत?
नालाय का तो आलेला त्यांनी तीन दिवस बघितले झाले का?
तिने सांगितलं की आम्ही आलोय म्हणून.
नालाय सांगायला का? मी बघून येतो महाराज. बसा.
ताबडतोब.
ते नालाय येडाय, त्याला काय कर. आलं माझ्या लक्षात, मी जाऊन सांगतो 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 काळजी करू. ए फाकड्या,
अरे मी काय बोललोय का आता?
तू आहेस का? मी जातो.
हाय हाय हाय.
बाहेर कोण जर ऑर्केस्ट्रातलं पोरगा आलं
ऑर्केस्ट्रातलं पोरग कशाला इथं? ऑर्केस्ट्रातलं पोरग कशाला इथं गेलं?
तुझ्या आईचा नालायक, तुझ्या त्या ऑर्केस्ट्रातलं पोर काय
हा, कोण आहे ते व्यवस्थित चौकशी करा.
जागरण गोंधळवाला आहे.
जागरण गोंधळवाला, जागरण गोंधळवाला.
अहो केसावर तसं दिसतंय हो म्हणून म्हणतोय.
केसावरून दिसते, मी तसाच म्हणलो, त्यानं नाव सांगितलं, मी जातो.
जा सांग जा.
हो राव, तुम्ही काय तोंड बोला की तुम्ही काय सांग सांग
ए गड्या, मा- मा- मला काय सोसवाना बरं का?
काय सांगू?
तुम्ही सांगचाला का नाही काय काय काय
तू माहित आहे का म्हटलं?
अरे काय उठवलं का काय मी मारलं का मी भ्यागायला वगैरे आज मारताय.
काय याला काय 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 काय
मारलं म्हणजे आम्ही गेले.
काय इकडं? काय उठवून आलाय का?
आम्ही थांबा की, थांबा की, थांबा.
आईला भेटायचं कशाला? उठवून काय माझा तुझ्या अंगावर पडलाय.
मग उठवायला लागलो तुम्ही जाऊन मारताय मारणार बघा.
उठव भेट ना.
उठवायला लागली मग जाऊन. अरे मारले, मारले, पुढे येऊ नका.
मी मार खाऊन मरायला लागलोय, नालाय का? उठव.
अरे मी भ्यागायला मी मला वाटलं मला मारायला लागले ते.
कशाला भ्या खाल्लोय? उठा.
थांबा, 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 थांबा.
माझ्या अंगावर पिशवी येऊ नको. माझ्या अंगावर माझ्या माझ्या अंगावर
आम्हाला वाटलं मला मारायला लागले ते.
काय नालाय का काय?
तुमच्या पोराला सांगा की मारू नका म्हणून.
अहो, मारला का हो? ते भेटतंय. तुम्ही काय करू का येड्यावानी करू?
ये माझ्याकडे, माझ्याकडे ये पळत. ये पळत माझ्याकडे या. ये पळत माझ्याकडे. कोण आलंय ते बी सांगायची बॉम्ब आणि माझ्यावर काय बॉम्ब तुझ्या
अहो मला फेकायला गेलं, मला वाटलं मला मारलं.
हो बाय,
अहो मारू नका, ती भेटतंय हो, उगा येड्यावानी करू नका.
अरे पण तोंडात या देवा.
तुम्ही हाणू नका.
अहो, थांबा.
तिकडं बॉम्ब होती, परत तिकडे येऊ नको. माझी बरकडे मोठी.
हाणू ना, हाणू नका हो, हाणू नका.
इकडे या. महाराजांना जाऊन सांगा तुमचे मेहुणे खंडणी वसूल करून या ठिकाणी शेत सारा संपूर्ण आपल्या तिजोरीमध्ये टाकून आपल्या पवित्र पावलाचं दर्शन घेण्यासाठी आलेत म्हणावं. छत्रसाल.
बर, मेवना छत्रीला घेऊन आलोय.
चिच्चपासून पळत माझ्या, चिच्चपासून पळत माझ्या अंगावर, चिच्चपासून.
आम्ही काय बॅग खाल्ले, आम्ही बॅग खाल्ले, मला वाटलं मला मारते ते.
आणि मग तिकडं आहे घाल की तिच्या बोलाव काय मला तोंड माझे मोठं तोंड माझी चव गेली. तिकडे जा की बोंबलत कुठं जाय.
महाराज, अहो हाणू नका हो, ते भेटतंय हो.
ए का बस कोण हाणू नका
ते हाणते ते मध्ये भेटतंय. हा बाहेर बाहेर तुमचं मेहुणं कोणतं आले,
इकडे माझ्या माझ्या कोण
छत्रसाल आले.
छत्रसाल?
हो,
ए
अरे साल कुणाला तर द्यायचा की मग.
ए इकडे आमचे लाडके मेहुणे
हो बर,
छत्रसाल आलेत.
बायकोचा भाव आहे काय?
वा रे
बायकोचा भाव नव, इनीचा इनीचा भाव.
इले भाऊ छत्रसाल आलेत ना,
काय नातं कोणाला बोलतो?
हो.
आज बी नाही घेऊन या आत.
ए जा रे,
काय म्हणताय
हो
अहो म्हणलं की आणतो की राहू, मला एवढं कळत नाही तेव्हा.
ए जा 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 तुझा आज मी नाही
नालायका, काय करतोयस काय?
ए महाराजांनी सांगितलंय मला आपदा करत जात आहे म्हणून.
काय सांगितलं?
जीप जीप हा बाबा थांबा.
जीप
तुला का आदमीनं सांगितल्यावर तुला का कुठं हा आपदा करून घेऊन चाललाय तुम्ही
आदबीन सांगितलं असेल, आदबीन.
तिला सांगायचं मला,
काय मग तुला काय सांगितलं त्यानं?
नालाय का?
हे सांगितलं आपदा करत आहे म्हणून.
तू सांगितलं?
पण मी कोण मी कशा
त्या खाल्लं मग माझ्या उराव काय, माझ्या उराव पडले तुझं घाबरत नाही.
जावा, तुम्हाला बोलव. हो, तुम्हाला आतमध्ये बोलवले, जावा.
व्यवस्थित थांबायचा.
काय बोलू?
रोशन रहे तुम्हारे दरबार की रौनक गुले बाग बाग, रोशन रहे तुम्हारे दरबार की रौनक गुले बाग बाग. दुआ करता हूँ महाराज के लिए, बंदा हाजिर है खिदमत में आपकी.
धूम धडा रावण का भरोसा हनुमान ने फाड़ा.
अरे वाह,
बीच में ये मेरा जोड़ीदार खड़ा, तू नाही काय छाटा उखाडा मला येत नाही, हे एवढं देत आहे, एवढं देत आहे.
अच्छा,
काय बोललास रे? काय बोललास काय?
काय केलं?
अरे मी आल्यानंतर आनंदाच्या घरामध्ये दरबारी शेर गायला.
अन्न गांडोळ पावशेर गायलाय.
पुन्हा गाऊ नका,
राहिलं काय थकले
बाजूला थांबा.
आता जाणार का?
कधी जाऊ?
एका दिवशी एकाच्या मध्ये उगवला हा दिला. छत्रसालाले दरबारी नमुजरा करी मोठ्या छत्रसालाले दरबारी नमुजरा करी मोठ्या.
त्याला त्याला वाटलं दरबारात स्पीकरच लावले वाटतो, ते त्याला नाही सोसत. ते दरबारात
त्याला सोसत नाही म्हणून माझ्या कानाचं पडदं फाडतोय का काय
दरबारात स्पीकर लावायचं बंद करा, काय अवघड आहे ते म्हणतंय मग तसं. आले बघा, बोला.
छत्रसाल?
महाराज, आपण दिलेल्या आज्ञेप्रमाणे आम्ही संपूर्ण राज्याचा शेतसारा गोळा केला आणि तो आपल्या तिजोरीमध्ये व्यवस्थित ठेवलेला आहे. आता
कोणत्या कोणत्या दिशेचा तुम्ही शेतसारा वसूल केला?
डाव्या
डाव्या बाजूला उजव्या बाजूला गेलता का तुम्ही? काय त्याचं काय चुकीचं आहे?
कोणत्या बाजूचं मग?
चौबाजूचा तुम्ही चौबाजूचा गोळा करायला सांगितलं ना,
ए ए तू तू लय शास्त्र शास्त्रातलं बोलू नको. मी काय विचारतोय?
चौबाजूचा गोळा करायला सांगितलं.
अरे दिशा किती आपल्या?
चार,
चार कशा?
आठ.
पूर्व पश्चिम दक्षिण आणि उत्तर.
बर,
आग्नेय वायू ईशान्य नैऋत्य.
हा बरोबर आहे की?
हा बरोबर आहे का?
बोलतायत नाही बोलताय कशाला?
आग्नेय वायू ईशान्य नैऋत्य काय लगा याला कुठं हे? हा, याला म्हणतो काय लगा चार सांगितलं तरी
हा मग सांगितलं की चार आणि चार आठ दिशा. चार
दोन अनेक तुम्ही राहिलात.
काय
काय जीव मरायचं?
नाही अजून दोन कुठल्या?
पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, आग्नेय, वायव्य, नैऋत्य, ईशान्य.
चार
अरे ह्या अरे ह्या बी पोरा शाळा झाल्या,
आठ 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 आठ
ह्या पोर ह्या पोरा शाळा झाल्याच की.
आठ.
आठ.
हा
ही खाली काय?
माती.
खाली माती
अरे धरणी
हा
भुई भुई
खालती आणि हे
वरती.
आकाश. हा
अशा दहा दिशा आहेत.
होय की लगा दिशा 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 दिशा
दहा दिशा काय?
होय की लगा दिशा दिशा नवा उला दे.
दिशा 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 दिशा
या आठ दिशापैकी आपण खंडणी कोणती कोणती वसूल केली?
महाराज, आपल्या आज्ञेप्रमाणे आम्ही संपूर्ण मला वाटते दिशांची खंडणी गोळा केलेली आहे.
बोला. वा,
ही दिशा विसरला की
फक्त राहिली असेल चूक भुगली ना तर ती आम्ही या ठिकाणी वसूल करण्याचा प्रयत्न करतोय.
ठीक आहे.
पण झालेला शेतसारा आपल्या कानावरती घालावा म्हणून या ठिकाणी आम्हाला लगबगीनं आत यावं लागलं.
छत्रसाल,
चौकडचं कांदा गोळा केले तू का?
ए
काय गोळा करायला गेलता ना?
शेतसारा
तेच की कांदा लसूण
कांदा लसूण
मग कसला शेत म्हणजे पैसे
अरे
इकडे या, यो, ए, त्याला मारू नका तुम्ही, त्याला मारायचं नाही, नाहीतर मी टाळकं फोडून घेणार.
सांगा की राव.
शंभर वेळा सांगतो मी त्याला मारायचं नाही, मारायची माझ्या अंगावर तू रोळ आले.
अहो पण महाराज, त्यांची तोंड त्यांच्या ताब्यात.
अरे तुमचा हात आवरा ना.
अहो पण त्यांनी तोंड आवरली पाहिजे, ते आपल्या दरबारात नोकर आहेत.
काय करू?
तू म्हणलं टाळकं पडून घेणार आहे.
दगड हातात देऊन तयारी, दगड हातात देऊन तयारी आली.
तुमचा तुमचा अपमान केला असं म्हणताय.
नालायका, तुझ्या गुरावरचा गडी आहे काय रे?
काय बोलायचं?
मला म्हणताय तिचे मूड
ए! मी समोर जगावर प्रत्येकानं उठायचं महाराज काय रे? तुझ्यामुळे मी मार खायला लागलोय का नाही? खायला लागलोय ना तुझ्यामुळे मी मार. काय इथं नाला ह्याने उठायचं, ह्याने उठायचं महाराज प्रत्येकाने उठायचं. तुमच्या दरबारमध्ये राहणार दरबारमध्ये राहणार नाही.
काय का शिव्या देतोय आम्हाला?
कुणाला गरीबांना कशी होती तुम्ही?
गरीब.
हा, तुमच्या दरबारमधनं जा.
देव महाराज, आणखी काही काम असेल तर तुम्ही आमच्या कानावरती घालावं, त्या कामाची अंमलबजावणी काटेकोरपणे केली जाईल.
तुम्ही आमच्या दरबारचे आधारस्तंभ आहात. रिकामी झाली तिजोरी परत त्यात भर टाकणं आणि हे राज्य कारभार व्यवस्थित चालवणं हे आमचं काम आहे. तेव्हा राहिलेल्या
राजा सांगतो चंद्रसेना व्रत. राजा सांगतो चंद्रसेना व्रत आपला सावा शहाणा पंडित राज कचेरीच्या गली.
चत्रसाल राहिलेली खंडणी वसूल करून या. आमचा बेत वेगळा आहे, कारण शेजारच्या राष्ट्राने आमची खोड काढण्याचा विचार त्यांच्या डोक्यात आहे. त्यांनी परत खोड काढली की त्यांच्यावरती चाल करावी यासाठी आम्ही विचार करीत आहोत. या पण.